नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नाही आहे, तर तुमचे आयुष्य बदलण्यासाठी आहे. पगार येतो आणि काही सेकंदात EMI कापली जाते. मोबाईल वाजतो किंवा रिकव्हरी कॉल आपल्याला येतो. रात्री झोप लागत नाही. याचं कारण म्हणजे कर्ज. होय होय, लोन. पण लक्षात ठेवा, लोन ही शिक्षा नाही. लोन ही शिक्षा नाही, तर लोनमधून बाहेर न पडणे ही आपली फार मोठी चूक आहे. आज आपण शिकणार आहोत की लोनमधून कायमचे मुक्त होण्याचा स्पष्ट, कायदेशीर आणि प्रॅक्टिकल मार्ग. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर आपण पाहिला तर तुम्हाला नक्की समजेल. बघा, सत्य स्वीकारा. पहिली पायरी काय आहे? तर समस्या स्वीकारा. स्वतःला फसवू नका. थोडे दिवस आहेत, पुढच्या महिन्यात होईल, हे सगळे मनाचे बहाणे आहेत. आजच कागद हाती घ्या आणि लिहा किती लोन तुमच्यावर आहे, कोणकोणते लोन तुमच्यावर आहेत, त्याचा EMI किती आहे, त्या लोनचा इंटरेस्ट किती जातो आहे, हे सर्व त्या कागदावर लिहा. आणि जोपर्यंत तुमची स्पष्टता नाही ना, तोपर्यंत तुम्हाला मुक्ती मिळणार नाही. होय, लोनपासून मुक्तता मिळण्यासाठी तुमच्या लिहिण्यामध्ये स्पष्टता असणं गरजेचं आहे. आता आपण तयार करूया लोन इन्व्हेंटरी. कोणाचं क्रेडिट कार्ड असते की ते किती बाकी आहे, त्याच्यावरचं लोन किती बाकी आहे हे लिहा. तुमच्या अंगावर पर्सनल लोन असेल ते लिहा, त्याचा इंटरेस्ट किती आहे ते लिहा. व्हेकल लोन असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर त्याचा EMI किती आहे ते लिहा. सगळे एकाच ठिकाणी दिसले पाहिजे, तरच उपाय तुम्हाला दिसणार आहे. जर तुमची EMI पगाराच्या 40%पेक्षा जास्त असेल तर तुम्ही डेट ट्रॅपमध्ये आहात असं समजून चला. म्हणजे तुम्ही ट्रॅपमध्ये फसलेले आहात. जे तुमचं लोन आहे ना, त्या ट्रॅपमध्ये तुम्ही फसलेले आहात. आता कठोर निर्णय तुम्हाला घ्यावा लागणार आहे. लोन फेडायचा. लोन फेडायला पैसा कमवायचा नसतो, तर वाचवायचा असतो. OTT कमी करा. म्हणजे आपल्या घरामध्ये कोणी OTTवर चित्रपट पाहत असेल, सिरियल्स पाहत असेल, मॅचेस बघत असेल तर ते पहिल्यांदा बंद करा. हा फालतूचा खर्च आहे. बाहेर खाणे थांबवा. जोपर्यंत तुम्ही घरात खाणार नाही आणि घरातलं सोडून बाहेर खाणार तोपर्यंत तुमचा पैसा वाचणार नाही. हॉटेल्स वगैरे जाणं थांबवा. नवीन गॅजेट्स EMIवर घेऊ नका. मुलांनी काही मागितलं तर आपण EMIवर त्याला वस्तू घेऊन देतो. घरामध्ये महागड्या वस्तू आणतो. तर शक्यतोवर हे जे गॅजेट्स आहेत, इलेक्ट्रॉनिक उपकरणं असतील तर हे EMIवर घेऊ नका.
त्यानंतर तुमची जर शॉपिंग असेल तर ती शॉपिंग अगोदर स्टॉप करा. किराणा वगैरे घरामध्ये भरा, किराणा घेऊन यायचा, परंतु शॉपिंग जी आहे ती अगोदर बंद करा. याला म्हणतात लाईफस्टाईल फ्रीज होणं. ही शिक्षा नाही, ही स्वातंत्र्याची तयारी आहे. लोन फेडण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे स्नोबॉल. ह्या पद्धतीने आपण कर्ज फेडू शकतो. स्नोबॉल म्हणजे काय, तर छोटा लोन आधी कव्हर करणं. आणि हा छोटा लोन तुम्ही जर अगोदर कव्हर केला तर तुम्हाला एक मोटिवेशन मिळते, त्यामुळे तुमच्या अंगामध्ये उत्साह येतो आणि तुम्ही सर्व लोन कधी फेडतो असे विचार करू लागता. त्यानंतर दुसरा जो मार्ग आहे तो आहे म्हणजे ॲव्हॅलेंची. हा जास्त इंटरेस्ट आधी फेडण्याचा मार्ग आहे. म्हणजे ज्या लोनचं जास्त इंटरेस्ट असेल ते लोन तुम्ही या पद्धतीमध्ये अगोदर फेडायचं असते. यामुळे तुमचे पैसे जास्त वाचतात. तर बघा, आता मी तुम्हाला क्रम सांगतो की आपण लोन कोणतं अगोदर फेडायचं आहे. तुम्ही जर क्रेडिट कार्ड वापरत असाल, त्यावर लोन घेतलं असेल तर तुम्ही ते सर्वात अगोदर फेडायचं, कारण 36 ते 42% क्रेडिट कार्डवर इंटरेस्ट असतो. म्हणून हे लोन अगोदर क्लिअर करायचं. त्यानंतर आहे पर्सनल लोन, हे 2 नंबरवर तुम्ही फेडू शकता. त्यानंतर व्हेकलचं म्हणजे टू व्हीलर, फोर व्हीलर असेल, हे तुम्ही लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करायचा. आणि जे होम लोन आहे ह्याच्यावर इंटरेस्ट फार कमी असतो, म्हणून हे सर्वात शेवटी फेडलं तरी तुम्ही चालेल. तर हा एक गोल्डन रोडमॅप आहे. म्हणजे तुम्ही या ऑर्डरप्रमाणे credit card, personal loan, vehicle आणि मग नंतर होम लोन अशा प्रकारे ऑर्डर ठेवून लोन फेडू शकता. क्रेडिट कार्ड हा सर्वात मोठा शत्रू आहे. त्यामध्ये होतं काय, तर मिनिमम अमाऊंट तुम्ही भरत असाल तर तुम्ही फक्त इंटरेस्ट भरत आहात हे ध्यानात ठेवा. म्हणजे कधीकधी क्रेडिट कार्डचं जे लोन आहे किंवा क्रेडिट कार्डवर तुम्ही काही शॉपिंग केली असेल तर तुम्ही कमीत कमी मिनिमम अमाऊंट भरत असाल तर तुम्ही फक्त इंटरेस्ट भरत आहात हे लक्षात ठेवा. आजपासून कार्ड वापरणं बंद करून टाका. बँकेला फोन करा आणि सेटलमेंटबद्दल बोला. हो, 30 ते 50% सेटलमेंट तुमचं शक्य असतं आणि जर अकाउंट ट्रेस असेल तर हे शक्य आहे. आता बघा, कायदेशीर मार्ग कोणते आहेत EMI कमी करण्याचे ते बघूया आपण. बँक ही शत्रू नाही आहे, अज्ञान तुमचा शत्रू आहे. म्हणजे बँकेबद्दलचं अज्ञान किंवा फायनान्शियल अज्ञान हा तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. EMI restructuring करा, म्हणजे टेन्युअर वाढवा. म्हणजे तुमचं लोन जर 10 वर्षाचं असेल तर 12 वर्ष, 13 वर्ष किंवा 15 वर्षापर्यंत वाढवा. याने काय होईल की तुमचा EMI कमी होऊन जाईल. आता बॅलन्स ट्रान्सफर बघा काय आहे.
हाय इंटरेस्ट जर तुम्ही लोन काढलं असेल तर तुम्ही काय करा, लो इंटरेस्ट वापरून ज्या बँका कर्ज देतात म्हणजे SBI असेल आणि LIC असेल, ह्याकडे तुम्ही जा आणि तिथून कमी इंटरेस्टने पैसे किंवा लोन उचला आणि हाय इंटरेस्ट असणाऱ्या बँकेला ते भरून टाका. म्हणजे तुम्हाला इथे कमीत कमी पैसे तुमच्या इंटरेस्टवर द्यावे लागणार आहेत. गरज असल्यास तुम्हाला मोरॅटोरियम करता येतो. म्हणजे हे तुमचे सगळे कायदेशीर हक्क आहेत. हे करून तुम्ही तुमचं लोन कमी करू शकता, टेन्युअर कमी करू शकता. हा तुमचा एक कायदेशीर हक्क आहे. लोनमधून तुम्हाला लवकर बाहेर पडायचे असेल तर एक्स्ट्रा इन्कम हवे. आता एक्स्ट्रा इन्कम कोणते, तर काही असू शकते, परंतु आता तुम्ही नोकरीवर आहात तर बकऱ्या हाकायला काही तुम्ही जाणार नाही, कोंबडी पालन काही तुम्ही करणार नाही. तुम्हाला वाटत असेल की आपण हे व्यवसाय कसे करायचे, तेही राहू द्या, तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता. आता फ्रीलान्सिंग म्हणजे काय, तर तुमच्यामध्ये जी स्किल आहे ती स्किल वापरून तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता. जसं की साईट आहेत, अपवर्क ही एक साईट आहे, त्यानंतर फायवर ही एक साईट आहे, freelancing.com ही एक साईट आहे. याच्यावर जायचं आणि तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करणं येत असेल, तुम्हाला तुमचा आवाज चांगला काढून विकता येतो, तुम्हाला डिजिटल मार्केटिंग करता येते, तुम्हाला ब्लॉग बनवता येत असेल ते सुद्धा तुम्ही तिथे करू शकता. तुम्हाला टायपिंग चांगल्या प्रकारात येत असेल, तुम्हाला डाटा एंट्रीचं काम चांगलं येत असेल, तुम्हाला फोटो एडिटिंग किंवा फोटो शूटिंग चांगली येत असेल तेही तुम्ही तिथे करू शकता. तर एक अकाउंट तिथे उघडायचं असतं या 2-3 साईट ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्यावर, आणि तिथे आपला एक डॅशबोर्ड बनवायचा आणि त्यावर आपली सगळी माहिती टाकायची की मला काय येतं. लोक तुम्हाला काम करून घेण्याच्या बदल्यात पैसे देतात, काही पैसे त्या साईटला जातात आणि बाकीचे पैसे आपल्याला मिळतात. त्यानंतर तुम्ही ट्युशन घेऊ शकता. जर तुम्हाला ती स्किल ज्ञात असेल तर ट्युशन घेणं हेही एक चांगलं आहे. डिलिव्हरी तुम्ही करू शकता, बायांची नाही तर एक डिलिव्हरी बॉय जो असतो, डिलिव्हरी करणारा म्हणजे वस्तू घेऊन जाणारा म्हणू आपण त्याला, तर डिलिव्हरी तुम्ही वस्तूंची करू शकता. त्यानंतर यूट्यूब आहे, जसं मी करतो आहे यूट्यूब हे सुद्धा एक चांगलं माध्यम आहे पैसे कमवायचं. इथे तुम्हाला ॲडव्हर्टायझिंगचे पैसे मिळतात, कोलॅबरेशनचे इथे तुम्हाला पैसे मिळतात, तर हे तुम्ही करू शकता. त्यानंतर स्किल बेस्ड कामसुद्धा तुम्ही करू शकता, ज्या ज्या स्किल असतील तुमच्या अंगी ते तुम्ही करू शकता. आता एक्स्ट्रा इन्कमचा जो 100% वापर आहे तो तुम्ही फक्त लोन फेडण्यासाठीच करा.
नाहीतर मग एक्स्ट्रा इन्कम मिळतं आहे म्हणून ते पैसे आपण घरामध्ये जर खर्च केले तर तुम्हाला या एक्स्ट्रा इन्कमचा काहीच फायदा होत नाही. मी एक्स्ट्रा इन्कम कमवायचं कशासाठी म्हणत आहे तुम्हाला, की तुमचे लोन क्लिअर होणं ह्यासाठी महत्त्वाचं आहे एक्स्ट्रा इन्कम. आता बघा, रिकव्हरी एजंट जो आहे तो तुम्हाला धमकी देऊ शकत नाही. तुम्ही कर्ज काढलेलं आहे, फायनान्स कंपनीकडून काढलं असेल, बँकेकडून काढलं असेल, रिकव्हरी एजंट तुम्हाला धमकी देऊ शकत नाही, फोन करू शकत नाही आणि त्यावर धमकी देऊ शकत नाही. तुम्हाला रिकव्हरी एजंट रात्री फोन करू शकत नाही, तुमच्या घरामध्ये घुसू शकत नाही. तुमचा मानसिक त्रास जर होत असेल तर तो त्यांच्याकडून एक गुन्हा घडत आहे. घाबरू नका, माहिती ठेवा आणि लेखी संवाद ठेवा. सगळ्यात मोठी चूक लोन फेडून पुन्हा लोन घेणं ही सर्वात मोठी चूक आहे. आपण एकदा डेट फ्री झालो, लोन फ्री झालो तर पुन्हा लोन काढू नका. खूप अर्जंट काम असेल, इमर्जन्सी असेल तरच लोन काढा. लोनमधून एकदा मुक्तता झाल्यानंतर लोन फ्री आपण राहिलो पाहिजे. इमर्जन्सी फंड जो आहे तो तुमच्याजवळ 6 महिन्याचा असला पाहिजे. जसं 6 महिने तुमच्याकडे 0 रुपये येत असला इकडून तिकडून, तर तुमच्याजवळ जो इमर्जन्सी फंड पडलेला आहे तो तुम्हाला 6 महिने वापरता आला पाहिजे. इन्शुरन्स असेल तुमचा तर हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स तुम्ही घ्या. इन्व्हेस्टमेंट करा, SIPमध्ये करा, PPFमध्ये करा, म्हणजे तुमच्याजवळ पैसे हे शिल्लकचे असू द्या. क्रेडिट कार्ड तुम्ही घेतलं असेल तर शिस्तीत त्याचा भरणा करा किंवा घेऊच नका. मी तर म्हणतो घेऊच नका, कारण ते सर्वात जास्त इंटरेस्ट घेणारं कार्ड आहे. लोन ही साखळी आहे, पण ती तोडता येत नाही. आजच निर्णय घ्या की मी कर्जाचा गुलाम राहणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. आणि कमेंटमध्ये लिहा की मी लोन फ्री होणार. हे एक मॅनिफेस्टेशनच आहे. तुम्ही रोज मी लोन फ्री झालो असं जर लिहिलं तर हे मॅनिफेस्टेशन आहे. रोज तुम्ही जे कागदावर लिहिता ते प्रत्यक्षात घडतं, परंतु हे मनापासून पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज इतरांनासुद्धा पाठवा आणि कमेंट करा लवकरात लवकर. यापेक्षा आणखी कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहिजे आहेत मला कमेंटमध्ये जरूर सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.